हॅलो फ्रेंड्स, मी आहे Nilam आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे bhahrinisvlogs. मी तुम्हाला माझ्या चॅनलवर डेली रुटीनमधील मी पाहिलेले काही प्रसंग दाखवणार आहे. मग ते फनी असतील, इमोशनल असतील, सिरियस असतील, क्यूट किंवा लवेबल असतील. पण आज माझ्या चॅनलच्या ओपनिंगमध्ये मी तुम्हाला घेऊन चालले आहे उल्हासनगरमधील शिवरात्रीच्या जत्रेमध्ये. मित्रांनो, ही जत्रा अंबरनाथ जवळील प्राचीन शिव मंदिरजवळ भरते, त्यामुळे येथे भाविकांची खूप गर्दी असते. या जत्रेमधील अवजड पाळणे हे फेरीवाले कसे ट्रान्सपोर्ट करतात देव जाणे, पण आज मी त्यांची मेहनत प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितली आणि ती बघितल्यावर पर हेड पन्नास ते साठ रुपये हे फारच क्षुल्लक वाटले. मी त्यांची काही व्हिडिओ शूट केलेली आहेत, ती पाहून त्यांच्या मेहनतीबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. जमलं तर शिवरात्रीला लाईव्ह येऊयात, पण आत्तासाठी बाय बाय. पुन्हा भेटू लवकरच एका नव्या व्हिडिओसह.